लोकनेते पोपटराव आनंदा बनसोडे यांचे कॅलेंडर प्रकाशन सोहळा शिर्डी येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रकाशनासाठी शिर्डीचे D Y S P Shri Wamne sir, police स्टेशनचे पी आय रामकृष्ण कुंभार साहेब, शिर्डी वाहतूकचे पी आय देशमुख साहेब, राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गलांडे साहेब, साई मंदिरची पोलीस निरीक्षक माळी साहेब, यस्कर साहेब, घोटेकर साहेब, तसेच राष्ट्रवादी तालुका काँग्रेसचे संदीप भाऊ सोनवणे, आर पी आय जिल्हा अध्यक्ष पप्पूभाऊ बनसोडे, राष्ट्रवादी शिर्डी शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, चेअरमन विठ्ठल पवार, नानाभाऊ त्रिभुवन, किशोर दंडवते, राम गागरे, दुर्गा अण्णा कोराळे चे सरपंच अमोल झिंजुर्डे, आकाश शेजवळ, बापूसाहेब चिंधे, सचिन धापटक, गणेश मुंडली, गणेश ढगे, के आर केदार जोशी, जितू दिवे, अमोल वाघमारे, जॉन त्रिभुवन, लक्ष्मण झाडे, राहुल दफुंदे, दत्तू खोशे, संतोष धुळे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हॉटेल साई संगम येथे कॅलेंडरचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय.
ते म्हणजे लोकनेते पोपटराव आनंदा बनसोडे सामाजिक बहुउद्देश संस्था साकुरी यांच्यामार्फत माननीय पप्पूभाऊ बनसोडे तसेच संदीपभाई भाऊ सोनवणे यांच्या वतीने एक अ, जे नववर्षाचं कॅलेंडर आहे दोन हजार पंचवीसचं, त्याचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी आज होणार आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले डी वाय एस पी साहेब माननीय शिरीष सोमने साहेब, तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे पी आय कुंभार साहेब, त्यानंतर ट्रॅफिकचे पी आय आपले प्रदीपजी प्रदीपजी देशमुख साहेब, गलांडे साहेब, गोटेकर साहेब, तसेच मंदिर मंदिर संरक्षण प्रमुख माननीय रोहिदास माळी साहेब, महेशजी येसेकर साहेब, अ, विठ्ठलजी पवार साहेब यांचं मी सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. आज या ठिकाणी आनंद होतो की अनेक संस्था अ, वेगवेगळे उपक्रम करत असतात, पण आज या अ, लोकनेते पोपटराव आनंदा बनसोडे या सामाजिक बहुउद्देशी संस्था आहे यांनी जवळपास पाच हजार पाच हजार कॅलेंडर या ठिकाणी छापलेले आहे आणि ही मोफत प्रत्येक घरोघरी या ठिकाणी ही संस्था पोहोच करणार आहे. याचा खऱ्या अर्थाने आम आमच्यासारख्यांना आनंद आहे. या ठिकाणी मी अ, आभार मानतो पप्पू भाऊ बनसोडे आणि संदीप भाऊ सोनवणे यांनी हा उपक्रम हाती घेतला आणि घरोघरी कॅलेंडर पोहोचून या ठिकाणी अ, संस्थेमार्फत चांगलं कार्य या ठिकाणी स- दोघांनी केलेलं आहे. मी आता संदीप भाऊंना विनंती करतो की आपण आलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी आपण स्वागत करू.
खरोखर साहेब, तुम्हाला सांगतो, हे सहकार्यामुळे राहता तालुक्यातलं एक चांगलं नाव आहे. गणेश कारखान्याच्या जडणघडणीमध्ये कायम संचालक पोपटराव बनसोडे जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत ते सहकारात गणेश कारखान्याचे संचालक होते आणि एक आदरानं सामाजिक शांतता व सलोखा कसा टिकवायचा हे पोपटरावांकडून आलेला वसा पप्पू भाऊंनी या परिसरात चांगल्या प्रकारे चालवलेला आहे. कुठल्याही प्रकारे सामाजिक जर काही वादविवाद निर्माण झाले तर पप्पू भाऊ असतील आणि संदीप भाऊ असतील, या सर्वांच्या मदतीनं या ठिकाणी मिटवले जातात आणि कुठल्याही प्रकारचे वाद टोकाला जात नाही. काल प्रकाशित केलं आणि आज हे कॅलेंडर तिसरं वर्ष, किती पाच वर्ष पाच वर्षापासून या कॅलेंडरवर माझा फोटो छापला जातो, माझ्या वाढदिवसाचा पहिल्या पानावर.
चौथं, पाचवं पाचवं वर्ष. हम्म.
राहुल असन, लक्ष्मण असन, नाना असन, किशोर असन, ही सगळीच मंडळी चळवळीतली आहे आणि चळवळीतली माणसंच क्रांती करू शकतात. निश्चित या भागामध्ये प्रत्येक सामाजिक कामात ही अग्रेसर असणारी मंडळी आज या ठिकाणी भेटली आणि भावी काळात निश्चितच समाजामध्ये हे लोक आपल्यालाही मदत करतील सामाजिक शांतता राखण्यास, अशी आशा बाळगतो आणि थांबतो.
संस्था या कॅलेंडरच्या उद्घाटना म्हणजे सा प्रकाशकासमयी आज या ठिकाणी आलेले आपले उपविभाग उपविभागीय अधिकारी माननीय श्री जी वामने, शिर्डी पोलीस पी आय माननीय कुंभार साहेब, राहता पोलीस पी आय माननीय रणजितजी गलंडे, गोटेकर साहेब, आपले ट्रॅफिकचे इन्चार्ज साहेब प्रदीपजी देशमुख साहेब, रोहितजी माळी साहेब, यानंतर महेशजी येसेकर साहेब, संदीपदादा सोनवणे, नंतर पप्पू बनसोडे आणि आलेले सर्वच मान्यवर या ठिकाणी आले, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर.